दिल्लीला ती तरी फर्म नाहीत अशी परिस्थिती आहे. नाना पटोले असतील, थोरात साहेब असतील किंवा पृथ्वीराज असतील, ज्येष्ठ नेते सगळ्यांशी बोलतोय आणि मला वाटतं दोन दिवसात स्पष्टता येईल की नेमकं या भूमी ही जी बातमी येते की काही लोक जाणार आहेत त्यात फार काय तथ्य असेल असं मला वाटत नाही. हा व्यक्तिगत त्यांचा निर्णय कदाचित असण्याची शक्यता नाकारते.
तुम्ही ज्यांच्याशी बोलला त्यांचे फीडबॅक नेमकं काय होते, कशा पद्धतीनं ते?
नाही, आता आपण सर्वे बघितला तर सगळ्या सर्वेमध्ये जवळजवळ पंचवीस ते सव्वीस सीटा महाविकास आघाडीला येत आहेत हे स्पष्टपणे वातावरण राज्यामध्ये दिसतं. आता हे राज्यातलं वातावरण बिघडवायचा प्रयत्न होतोय का ही शंका होते आणि त्यामुळं निश्चितपणे पुढच्या सगळ्या आमदारांचं म्हणणं आहे की लढाई आपण करूया, वातावरण चांगलं आहे, महाविकास आघाडी म्हणून येणारं काळ महाविकास आघाडीसाठी, लोकांच्या लोकांच्या अपेक्षा महाविकास आघाडी करून आहेत आणि महायुतीचा चाललेला कारभार याच्याबद्दल लोकांच्या मध्ये रोष आहे आणि मला वाटतं एकत्रित राहिलो तरी लढाई आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास सगळेच बोलताना या ठिकाणी देतात आणि मला खात्री आहे की तो यशस्वी होईल.
दिल्लीपर्यंत राज्यातल्या घडामोडीचा काही निरोप पोहोचला गेला आहे का?
नाही, दिल्लीतनं चालू आहे, दिल्लीतनं फोन चालू आहे, सगळ्या आमदारांशी संवाद चालू आहे, सगळ्यांशी चर्चा चालू आहे. शेवटी फायर फायटिंग हे कुठल्याही पक्षात वरिष्ठ नेत्यांपासून ते राज्य पातळीवरचे सगळेजण प्रयत्न करणारच, कारण की मी मगाशी म्हणलं तसं हा धक्का आणि म्हणून या धक्क्यातून सावरण्यासाठी जे जे करावं लागतं पक्ष म्हणून ते पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय खरगे साहेब असतील, वेणुगोपालजी असतील, हे सगळे करतायत. आम्ही त्याला स्थानिक राज्य पातळीवरचे आम्ही सगळे त्याला मदत करून एकसंघपणे काँग्रेस अबाधित ठेवणे हा आमचा सगळ्यांचा सामुदायिक प्रयत्न असेल.
खरं तर शायनिंग इंडियाच्या वेळेला ज्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली होती, त्यानंतर पुन्हा काँग्रेस सत्तेवर आली, तीच परिस्थिती सध्या दिसते.
नाही, आज वातावरण तुम्ही बघितलं, लोकांना ह्या सगळ्या गोष्टी न पटण्यासारख्या आणि म्हणून लोकांच्यात तुम्ही गेला तर लोकांच्यातला जो काही मतप्रवाह आहे, आज सोशल मीडियावर देखील लोक म्हणतात की महाविकास आघाडीनं घट्ट राहा, आम्ही त्यासाठीच उद्या मोर्चा काढला होता. म्हणजे आज आता तो मोर्चा दोन चार दिवसानंतर आम्ही पुन्हा परत आल्यानंतर मी त्या मोर्चाचं नियोजन करणार आहे. वीस तारखेला पानसरे साहेबांचा स्मारकाचा कार्यक्रम आहे, पवार साहेब, बी राजा, थोरात साहेब ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि महायुतीचं जे काही चाललेलं आहे तो कारभार लोकांना मान्य नाही आहे हे सर्वेतून स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे अगदी लोकसभेतला देशातला मूड काही ठिकाणी वेगळा दिसतो, परंतु महाराष्ट्रातला मूड मात्र पन्नास पन्नास टक्क्यावर आज दिसतो. आमचं म्हणणं आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि म्हणून हा मूड तोडायचा प्रयत्न निश्चितपणे उलट्या बाजूने होणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही संघटित राहणं ही काळाची गरज असणार आहे. लोकांना आम्ही संघटित पाहिजे, आम्ही ताकदीने लढणारे दिसलो पाहिजे आणि मला वाटते तेच आव्हान आमच्या समोर असेल. आणि आम्ही आम्ही निदान आज जे काय आम्ही तरुण आमदार त्या ठिकाणी आहोत, दुसऱ्या फळीतले आहोत, जे ऐन उमेदीमध्ये आता या काँग्रेसमध्ये आम्ही काम करतोय, आमच्यावर लोकांच्या आशा तर आम्ही खात्रीलायक ही लढाई पुढे घेऊन जाणार आहोत.
सक्षम विरोधक नसला पाहिजे अशी कुठेतरी भाजपची वाटते, कारण राष्ट्रवादी झाली असेल वगैरे काँग्रेस.
नाही, बिहारमध्ये बघितलं, झारखंडमध्ये बघितलं, सगळीकडे तीच परिस्थिती आहे की पुढं कोण असलंच नाही पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी केलं जातं. परंतु शेवटी मताला जाताना लोक बटन दाबणार आहेत. लोक बटन दाबताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहेत की हे देशामध्ये नेमकं लोकशाही टिकते का, विरोधी पक्षांना कशा पद्धतीनं फोडलं जातंय, ह्या सगळ्याचा विचार. त्या निवडणुका झालेल्याच नाही. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये ह्या सगळ्या घटना महाराष्ट्रात घडल्यानंतर निवडणुका झाल्या नाही. एकदा निवडणुका झाल्या की हे लोक त्याचं उत्तर देतील.
काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेला एखादा नेता भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो यात काही नवल नाही, असं उद्धव ठाकरे देखील.
नाही, आता ते ती परिस्थिती भाजपची आता बघतोय आपण. आता ज्यावेळी शिंदे साहेब गेले त्यावेळी काय परिस्थिती झाली आपण माहित आहे. दादा गेल्यानंतर राहिलेले मंत्रिमंडळ कुणाला मिळाले, काय मिळाले हे आपण पाहतोय. आज खदखद भाजपमध्ये वाढलेली आपल्याला भविष्यकाळात दिसेल, कारण की शेवटी या सगळ्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. विधान परिषदच्या जागा ज्या जाहीर करायच्या होत्या त्या झाल्या नाहीत. आता राज्यसभेच्या जागा जाहीर झाल्यानंतर लक्षात येईल की भाजपची नेमकी भूमिका मूळ भाजपच्या लोकांना संधी देणे आहे का बाहेरून आलेल्यांना संधी देणे, हे आता एक दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल.
भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या नेत्यांवर भाजपचा हात घेत आहे.
नाही, आज नाही आज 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 विषय तो सगळे देशभर तो विषय आहे.
वॉशिंग मशीन.
परंतु आता शेवटी आम्ही जे म्हणलंय की काँग्रेस म्हणून आम्ही एकसंघ राहणार आहोत, आम्ही जी काय मंडळी आहोत आणि ताकदीनं महाविकास आघाडी सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असणार. धन्यवाद.